नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी sandvichdhokla कसा बनवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी कंट्रोलची तांदूळ घेतली आहे. तांदूळ आपण 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालून आपल्याला तांदूळ 2 तास भिजत ठेवायची आहेत. त्यानंतर इथे मी एक लहान वाटी मुंगाची डाळ घेतली आहे आणि त्याचबरोबर एक लहान वाटी उडदाची डाळ घेतली आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथी दाणे घालायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला या डाळ 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 वेळेस स्वच्छ पाण्याने मुंगाची डाळ धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि डाळ 2 तास भिजत ठेवायची आहे. बघा, तांदूळ आणि डाळ मस्त अशी 2 तास भिजली आहे. यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ वाटायला घेऊया. तर मी तांदळाचं पाणी काढून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घातले आहेत. यामध्ये आपल्याला अगदी थोडं पाणी घालून तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असे तांदूळ बारीक असे वाटून घेतले आहेत. त्यानंतर आपण याला काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मुंगाची आणि उडदाची डाळ वाटून घेणार आहे. तर मुंगाची आणि उडदाच्या डाळीचं पण मी पाणी काढून घेतलं आहे, पण थोडं पाणी यामध्ये राहिलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक लहान वाटी दही घातलं आहे आणि तांदळाच्या बेटरमध्ये आपण ही मुंगाच्या डाळीचं वाटलेलं बेटर टाकून घेऊया आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा खायचा सोडा घातला आहे. तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही इनो सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे इनो नव्हतं त्यामुळे मी खायचा सोडा वापरला आहे. इनो घातल्याने sandvichdhokla अजून छान लागतो आणि फुगतो पण. बघा, अशा प्रकारे आपल्याला बेटर पाहिजे. आता बेटर आपण थोडा वेळ झाकून ठेवूया आणि आता आपल्याला हिरवी कोथिंबीरची चटणी बनवायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 मूठ कोथिंबीर घालू आणि त्याचबरोबर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहेत आणि एक अद्रकीचा लहान तुकडा, चवीपुरतं मीठ आणि इथे मी अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे आणि 1 चमचा जिरे घातले आहेत. अगदी थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं बारीक झालं आहे. एका लहान वाटीमध्ये आपण हे काढून घेऊ आणि आपण तांदळाचं जे बेटर बनवलं होतं ना ते 2 किंवा 3 चमचे यामध्ये घालायचं आहे.
तर इथे मी 3 चमचे बेटर घातला आहे. व्यवस्थित असं आपल्याला यामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथे मी वाट्याला तेल लावून घेतलं आहे. आपण सँडविच ढोकला वाटीमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे मी आधीच वाट्याला तेल लावून घेतलं आहे. 2 किंवा 3 चमचे यामध्ये आपल्याला वाटीमध्ये बेटर घालायचं आहे. माझ्याकडे स्टीमर नाही, त्यामुळे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवला आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे. आपल्याला हे सँडविच ढोकला यामध्ये स्टीम करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा सँडविच ढोकला स्टीम करून घेऊ शकता. तर 1 मिनिट मी इथे स्टीम करून घेतला आहे. त्यानंतर यावर आपल्याला कोथिंबीर चटणी लावायची आहे. तर व्यवस्थित अशी आपण कोथिंबीर चटणी यावर लावून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी कोथिंबीर चटणी अशी व्यवस्थित लावून घेतली आहे. पुन्हा आपल्याला यावरती तांदळाचं आणि मुगाच्या डाळीचं बेटर लावायचं आहे. तर व्यवस्थित असं आपण बेटर 2-2 किंवा 3-3 चमचे यावर लावून घेऊया. जास्तीचं लावलं की जास्त वर फुगेल, त्यामुळे मी थोडं थोडं असं बेटर लावून घेतलं आहे. आणि 10 किंवा 12 मिनिट आपल्याला लो मीडियम फ्लेमवरती याला स्टीम करून घ्यायचं आहे. 10-12 मिनिट झाली आहेत. मस्त असे आपले ढोकले फुगले गेले. बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असे ढोकले फुगले गेले बरं. आता आपण चेक करू. बघा, मस्त असे शिजले पण गेले. थोडा वेळ मी थंड करण्यासाठी ठेवले होते. आता आपण चाकूच्या साहाय्याने आपण हे काढून घेऊया. बघा, मस्त असा ढोकला बनवून तयार आहे. तर आता सर्व असे ढोकले आपण चाकूने काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व ढोकले चाकूने काढून घेतले आहेत. बघा, वाटीला सुद्धा ढोकला चिटकला नाही. तर आता आपण यावरती तडका मारण्यासाठी तडका करूया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, तीळ, मिरच्या आणि कढीपत्ता मी तडतडून दिला आहे. तर आता आपण हे ढोकल्यावरती टाकून घेऊया. हे सँडविच ढोकला तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि एकदम हेल्दी असा ढोकला आहे, अजिबात तेलकट वगैरे नाही. आता आपण याला कट करूया. बघा, मस्त असा आपला 2 कलरचा सँडविच ढोकला तयार आहे. मधातून कोथिंबीर चटणी किती भारी दिसते बघा. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.